आज बनवूया चना पालक आणि त्यासोबत खाण्यासाठी भटुरे. इथे मी मैदा घेतला आहे, त्यामध्ये मीठ, खायचा सोडा, बेकिंग पावडर, एक वाटी दही टाकून घटसर असं मळून घेतलं. नंतर एका कढईमध्ये एक तांब्या पाणी, एक पालकाची जुडी टाकून शिजून घेतलं. मिक्सरच्या भांड्यात पालक, एक वाटी दही टाकून मिक्सरला फिरून घेतलं. त्याच कढईमध्ये तेल, जिरे छान तडतडली की बारीक चिरलेली हिरवी मिरची, लसूण, अद्रक तेलात परतून घेतला. एक कांदा देखील तेलामध्ये लालसर रंगावर परतून घेतला. त्यामध्ये हळद, धने पावडर, किचन किंग मसाला, कांदा लसूण मसाला, पनीर मसाला, लाल तिखट मसाले तेलामध्ये परतले गेले की त्यामध्ये पालक आणि दह्याची पेस्ट टाकली. इथे मी चणे रात्रभर भिजत घातले होते. कुकरला दोन सिटी काढून घेतली. त्यामध्ये चवीनुसार मीठ, वरतून बारीक कापलेली कोथिंबीर, गरमागरम तेलामध्ये भटुरे तळून घेतली. यांची संपूर्ण रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केली आहे, नक्की चेक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.